माती आखाड्यावरचा
बरं घ्या घ्या घ्या, बाजू द्या. खोदा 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 चला.
गणेश जाधव सर.
हा एक मिनिट, ए खोदा.
तिथं नका थांबू, स्क्रीन पशी नका थांबू, लोकांना कुछ दिसणार इकडे.
एक आखरी मुकाबला, फायनलची कुस्ती मॅट विभागावरती लागलेली आहे.
फायनलची कुस्ती या ठिकाणी चालू आहे.
घोरपडे विरुद्ध चेतन रेपाळे असा मुकाबला, अशी कुस्ती तुम्हाला बघायला मिळते.
सर्व प्रेक्षकांसाठी खुशखबर, मॅट विभागाचा विजेता आणि माती विभागावरील ओपन गटाचा विजेता या दोन्ही मल्लांची अहिल्यानगर जिल्हा केसरी कुस्ती लागणार आहे. मातीवरील विजेता आणि मॅटवरील विजेता ओपन गटातील जिल्हा केसरीच्या गदेसाठी या दोन पैलवानांची कुस्ती लागणार आहे. याची सर्व प्रेक्षक मंडळी नोंद घ्यायची आहे.
ते कुस्ती मॅटवर होईल.
एक ती कुस्ती मॅट विभागावर होईल.
सोपानभाऊ शिंदे गारगाव यांच्याकडून मी कुस्ती निवेदक युवराज सोलंकर माझ्या आवाजाचं माझ्या वाणीचं कौतुक करून त्यांच्या मनाला त्यांच्या जीवाला आनंद वाटतो. माझ्यासाठी दोनशे रुपयांचं बक्षीस.
आणि या कुस्तीला अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगिरी संघाचा टायटल दिला जाणार आहे.
सोपानभाऊ, मी आपल्या मनापासून आभार आहे.
अहिल्यानगर जिल्हा केसरी आणि मानाची चांदीची गदा या कुस्तीसाठी आयोजकांकडून ठेवण्यात आलेली आहे. सुंदर दुहेरपट काढण्याचा प्रयत्न रोहितचा धुडकावून लावलेला आहे चेतनने. सुंदर अशी कुस्ती, टाळ्या करा किंवा जरा टाळ्या करा.
टाळ्या पाहिजे होत्या, टाळ्या करा की टाळ्या, करा की टाळ्या. काय कुस्ती आहे. एक हजार रुपये तिकीट लावून सुद्धा अशी कुस्ती बघायला मिळणार नाही. एक तुफानी कुस्ती आतमध्ये चालू आहे. रेपाळे विरुद्ध घोरपडे असा मुकाबला. चेतन रेपाळेनं कब्जा घेतलेला.
पहिल्याच फळीत सात गुणांची भक्कम आघाडी घेतलेली आहे लाल कास्टूम परिधान केलेल्या चेतनने.
कौस्तुभ आंबेकर नगर लाल पट्टी, विजय पवार श्रीगोंदा निळा पट्टी,
ही जी
रोहित मोडवे कर्जत लाल पट्टी.
आतमध्ये सगळ्या फायनलच्या कुस्त्या चालू आहेत, ही मॅटवरची चालू असलेली फायनलची कुस्ती, त्या कुस्ती
आणि मॅट विभागावर संपलेल्या कुस्तीमध्ये चेतन रेपाळे अहिल्यानगरचा पारनेर तालुक्याचा एकशे पंचवीस किलो वजनी गटात सुवर्ण पदकाचा मानकरी आणि रोहित घोरपडे तांदर्डे रौप्य पदकाचा मानकरी.
टाळ्या पाहिजे, टाळ्या. शबास. माग कष्ट घेणारा वस्ताद कधी कुणाला दिसत नाही. पिक्चर दिसतोय, डायरेक्टर कधी कोण बघत नाही.
झालेल्या कुस्तीमध्ये चेतन रेपाळे विजय झालेले आहेत. महाराष्ट्र केसरीसाठी त्याची निवड झालेली आहे अहिल्यानगर जिल्ह्यातनं.
या लेकरांच्या पाठीमाग.
धन्यवाद, शुभेच्छा.